नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगरपालिका आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झाला असून उद्या सोमवारपासून या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील तशी जुनी अशी नगरपालिका म्हणून ओळखली जाणारी कळंब नगरपालिका आहे. या कळंब नगरपालिकेवर अनेक वर्ष काँग्रेसचं, त्यात काँग्रेसचे नगराध्यक्ष म्हणून नारायण करंजकरांनी अनेक वर्ष काम पाहिलेलं आहे. त्यांच्या कामाची पद्धत आणि त्यांचा रांगडा स्वभाव हा अनेक जणांना त्या खटकत होता आणि त्यातूनच मग कळंब विकास आघाडीची स्थापना त्यावेळी तरुण असलेल्या यशवंत दशरथ, दिलीपसिंह देशमुख, पैगंबरवासी सलीम मिर्झा आदी तरुणांनी केली आणि त्यांनी करंजकरांच्या साम्राज्याला आव्हान उभा केलं. यातून पुढं मग यशवंत दशरथ पण कळंब नगरीचे नगराध्यक्ष झाले होते. तर अशा या ऐतिहासिक वारसा असलेल्या कळंब नगरी निवडणूक आता दोन डिसेंबरला होणार आहे आणि कळंबमधील दहा प्रभागातून वीस नगरसेवक निवडले जातील, तर नगराध्यक्ष पदासाठी थेट मतदान होणार आहे. कळंब नगर परिषदेचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव असून ते सर्वसामान्य गट गटातील महिलेसाठी राखीव आहे आणि त्यामुळं जे कळंब शहरात मातब्बर असे नेते पुढारी सध्या चर्चेत असतात, काम लोकांच्या कामाला अडीअडचणीला धावून जातात, अशा शिवाजी आप्पा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या शिवाजी आप्पा कापसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्राध्यापक श्रीधर बाबा भवर या दोन नेत्यांच्या शक्तीची ताकदीची कसोटी घेणारी अशी ही निवडणूक असेल असं एकंदरीत हे आहे. कळंब शहरात आठ वर्षापूर्वी नगर परिषदेची निवडणूक झाली होती. त्यावेळी एकत्रित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं त्या नगरीची सत्ता काबीज केली होती आणि नगर अध्यक्षपदाची माळ ही एका महिलेच्या, सागर मुंडे यांच्या पत्नीच्या त्याच्यावर दिली होती. तर काही काळ श्रीधर भवर हे उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर आता शिव शिवसेना उबाठा गटात असलेले मुंदडा पण उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर मग त्या निवडणुकीनं त्या म्हणजे कार्यकाल संपला आणि तब्बल अडीच ते तीन वर्ष कळंब नगरपालिकेवर प्रशासकाचा कारभार होता. कळंब शहरात जे एक ते दहा वार्ड आहे त्या दहा वार्डात प्रत्येकी दोन नगरसेवक निवडून देण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी कळंबमध्ये वीस हजार दोनशे अठ्ठावन्न एवढे मतदार असून जवळपास प्रत्येक वार्डात एक ते दोन, सरासरी एक ते दोन मतदान केंद्र राहणार असून त्या मतदान केंद्रावर कळंब शहरातील मतदार मतदान करणार आणि तीन डिसेंबरला या झालेल्या मतदानाची मतमोजणी होईल आणि त्यानंतर मग खऱ्या अर्थानं शहरावर कोणाचं वर्चस्व आहे हे पण दिसून येईल. एकंदरीत पाहता या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाची एकत्रित निवडणूक लढवावी अशीच मनोभावना आहे. मग त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब उर्फ गोकुळ शेळके, राज्य कार्यकारिणीवर असलेले मा शहराचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग कुंभार, तर राष्ट्रवादीकडून श्रीधर भवर आणि त्यांचे सहकारी हे एकत्रित सध्या त्यांच्या बैठका होत आहेत, चर्चा होत आहेत आणि आता त्या लवकरच संपतील आणि त्यातून त्यांच्या वीस नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असेल याचे पत्ते मग ते खुले करतील. इकडं <clears throat> महायुतीत असलेले भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष या तिन्ही पक्षात तसा एकत्रितपणा वरवरून दिसतो, परंतु खऱ्या अर्थानं सुसंवाद आहे असं दिसत नाही. कारण त्याला कारण जिल्हा पातळीवरून जे मध्ये काही चालू होतं त्यावरून तसं वाटतंय. पण परंतु आता काल परवा <clears throat> अगदी पालकमंत्री आणि भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची मुंबईत बैठक झाल्याचं झाली होती. त्या बैठकीत झालं गेलं विसरून जाण्याचं ठरलं आणि महायुती म्हणून एकत्रित निवडणूक लढवूया असा विचार त्यांनी त्यांनी कार्यकर्त्यांसोबत त्या बैठकीला उपस्थित असल्यासोबत मांडला आहे. <clears throat> त्यामुळं आता महायुती एकत्र लढते का मग <clears throat> वेगवेगळे ते लढतात याकडेही लक्ष असणार आहे. त्यातही राष्ट्रवादी अजित पवार गट एकला चलो, आम्ही एकला चलो अशा धोरणानं चालणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता मग त्यात पुढं काय घडतं काय नाही हे दोन तीन दिवसात कळणार. आज घडीला कळंब शहरातून आपल्यासाठी नगराध्यक्षपद खुल खुलं नाही, महिलांसाठी आहे. त्यामुळं शिवाजी आप्पा कापसे यांच्या पत्नी आणि प्राध्यापक श्रीधर बा बाबा भवर यांच्या पत्नी या दोघींची नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून नावं सध्या चर्चेत आहेत. या, या दोघीं व्यतिरिक्त आणखी काही उमेदवार चर्चेत आहेत. आता ज्यावेळी प्रत्यक्षात <clears throat> अर्ज भरण्यास प्रारंभ होईल त्यावेळेस किती महिलांनी <clears throat> नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला आहे दिसून येईल आणि अर्ज परत घेण्याच्या शेवटच्या दिवशी प्रत्यक्ष मैदानात किती जणी राहिल्या आणि कोण कोण राहिल्या हे कळून आहे. एकंदरीत असं हे चित्र कळंब नगर परिषदेचं राही राहणार असल्यामुळं नेमकं कोणाला सत्तेची चावी कोणाच्या हातात येते याकडं कळंबकरांचं लक्ष लागून राहणार आहे. पण त्यातही महाविकास आघाडीला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, यांचं जे वलय आहे ते त्यांच्या पाठीशी राहणार आहे. त्याचबरोबर महायुती सरकारनं ज्या काही चुका केल्या आहेत त्या सांगण्यासच त्यांना वाव असणार आहे. त्यामुळं लढत काटेकी होणार हे नक्की. तर दुसरीकडं महायुतीकडून जे जो कोणी उमेदवार येईल किंवा शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष म्हणा किंवा भाजप त्यांच्याकडून उमेदवार येतील त्यांच्याकडं आमची सत्ता आहे, हे हा सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. आणि हे सर्वजण तसे सर्वच बाबतीत मातब्बर पण आहेत. त्यामुळं कळंब नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही अटीतटीची होणार, ती बहुरंगी नाही मात्र तिरंगी नक्की होणार हे निश्चितच आहे. त्यामुळं आता <clears throat> आपण निवडणुकीचा जसं जसा कालावधी जवळ येत जाईल तसं तसं निवडणुकीत काय काय घडतंय ते पाहायला मिळेल आणि त्याच्यावरून मग कोणाच्या बाजूनं मतदार झुकलेला आहे हे स्पष्ट होईल, एवढं मात्र खरं. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जी स्टार प्रचारकाची यादी केली आहे त्या यादीमध्ये त्यांचा समावेश असून पक्षानं त्यांना स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती दिलेली आहे. <clears throat> गेल्या जवळपास दोन दशकं होत आली ओमप्रकाश राजे निंबाळकर हे राजकारणात आता रंगून गेलेले आहेत, परिपक्व झाले आहेत. त्या त्यांचं वक्तृत्व पण लोकांना भावतं आणि या <clears throat> ते जे मुद्दे मांडतात ते मुद्दे पटवून पण ते ते देत असतात आणि ते मुद्दे प्रभावशीलपणे मांडतात. त्यामुळं <clears throat> त्यांची पक्षानं ते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल अभिनंदन करतं आणि पुढील वाटचाली शुभेच्छा देतं. धाराशिव जिल्ह्यात आपलं बस मान बसवलेले आणि जी मुंबईच्या राजकीय वर्तुळात पण आपलं वेगळे वेगळी चुणूक दाखवलेली असे डॉक्टर तानाजी सावंत यांचे ज्येष्ठ बंधू, जे की सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात सतत सक्रिय असतात, असे प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी <clears throat> गेल्या महिन्यापूर्वीच शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केला होता. आता हे प्राध्यापक शिवाजीराव सावंत येत्या बुधवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. आपल्या समर्थ समर्थकांसह ते भाजपत प्रवेश करणार असून धनुष्यबाण खाली ठेवत ते हाती कमळ घेणार आहे. या त्याच्यावरून आम्ही आपल्या अन्नावर म्हणजे गेल्या महिनाभरात एक दोन वार्तापत्र सावंत कुटुंबियांच्या संदर्भात केली होती, त्यात दोन भावात दरी निर्माण झाल्याचं आपण सांग सांगितलं होतं आणि ती दरी निर्माण झाल्याचं आता त्याच्यावर हा शिक्कामोर्तब झाला आहे असंच म्हणावं लागेल. बुधवारी शक्यता <clears throat> Solapur जिल्ह्यातच त्यांचा पक्षप्रवेश होतो की मग मुंबईत भाजपच्या राज्य कार्यालयात हा पक्षप्रवेश घडतो, याकडे सर्वांचं म्हणजे तुळजापूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्हावासियांचं, त्याचबरोबर महाराष्ट्राचं पण लक्ष असणार हे नक्कीच. धाराशिव जिल्ह्यातून तेरबरोबरच कोण आदी गावातून कार्तिक यात्रेसाठी दिंडी आणि पालख्या पंढरपूरला जात असतात. कार्तिकी एकादशी संपली की ही ते परत निघतात. आज मेंढा येथील दिंडी पंढरपूरहून परत मेंढ्याकडे जाताना धाराशिव शहरात आली होती. विठ्ठल नामाचा आणि मेंढ्यातील महाराजांच्या नावाचा जयघोष करीत पालखीनं या पालखीनं शहर प्रदक्षिणा केली आणि पालखी मेंढ्याकडे पुढे तिनं प्रस्थान केलं. या पालखीचं दर्शन धाराशिव शहरातील भाविक घेत होते.
असंही दृश्य सर्वत्र पाहायला मिळालं. आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.